एवढी ताकद आहे की तुमचं पोट भरू शकणार. त्यामुळं करिअरचा काही वेगळा आयाम आणि पायाम पाठवण्याची फार मोठी गरज नाही. Before I start my session, my sincere gratitude towards ATMA, कारण हे असं व्यवस्थापन आहे की ज्या देशामध्ये भारत हा कृषी प्रधान देश आहे, इथले 70% लोक कृषी शेती करतात. हे फक्त नावापुरतं उरलेलं असलं तरी सुद्धा हा खेड्यांकडे चालणारा किंवा खेड्यांकडे वळा म्हणणारा देश आहे. आणि ज्या खेड्यांमध्ये शेती चालते ती खऱ्या अर्थानं शाश्वत चालते. प्रसाद गावडे रानमाणूस कोणाला माहिती आहे? किती लोक फॉलोअर्स आहेत त्याचे? एक, अजून दोन. बाकीच्या मुलांना मी जेवढी नावं सांगणार आहे ना तुम्हाला, ती नावं तुम्ही लक्षात ठेवा. ती अशासाठी लक्षात ठेवा कारण ज्याला जल कळालं, ज्याला जंगल कळालं, त्याला जीवन कळालं. मी परत सांगतो, ज्याला जल कळालं, ज्याला नदी कळाली, ज्याला पाण्याचं महत्व समजलं. आम्हाला गरज नाही की डॉक्टर राजेंद्र सिंह आमच्याकडे येऊन कोकणातल्या पाण्याचं निरीक्षण करायला हवे. बिसलेरीचं बॉटलमधलं पाणी पिणाऱ्या माणसांना मला हे सांगायचंय की हिमालयामधलं जे पाणी तुम्ही ऍडेड मिनरल्स म्हणून वापरतो ना, कोकणातल्या ओहळांमध्ये येऊन बघा, ज्या मंदिराच्या बाजूला जे पाणी जातं ना, त्या पाण्यामध्ये इतकं मोठं मिनरल्स ऑलरेडी आमच्याकडे आहे. कोकणातल्या लोकांना मिनरल्स ऍडेड बॉटलची गरज नाहीये, कारण आमच्याकडे क्षारयुक्त जमीन आहे आणि त्याच्यात क्षारयुक्त पाणी सुद्धा आहे. त्यामुळं त्याच्यापेक्षा वेगळं काही करण्याची आम्हाला काही गरज नाही. दुसरा अतिशय महत्वाचा विषय सांगतो की तुम्हाला श्रावणामध्ये, प्रसादकडे येतो मी तुम्हाला सांगेन त्याच्याबद्दल. श्रावणामध्ये आम्ही हे का करायला पाहिजे, कारण या रानभाज्या श्रावणामध्ये जास्त आहेत, या मोसमी आहेत, पण तरी सुद्धा पहिली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की पहिल्यांदा आपण जी पूजा करतो ना ती नागदेवाची करतो. ती नागदेवाची पूजा का करतो तर याचं असं कारण आहे, पहिल्यांदा पाऊस जेव्हा सुरू होतो आणि पाऊस सुरू झाल्यानंतर जो म्हणजे काजव्यांचं आयुष्य संपतं असं म्हटलं जातं, कारण ते 20-25 दिवसांचं असतं. काजवे किती लोकांना माहिती आहे? किती लोकांनी पकडले? किती लोकांनी पकडले? Very good. आता पकडू नका हा, कारण असं आहे की तर भंडारदऱ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा काजवा महोत्सव भरतो आणि तिथे लाखो पर्यटक येत होते आणि त्यांचं प्रजनन कमी झालं म्हणून शासनाने त्याच्यावरती बॅन आणलं गेलं. कारण आम्ही काय करतो की आम्ही बरोबर मानव आणि निसर्ग हे सध्या फॅमिलियर होण्याच्या दृष्टिकोनात आपण क्रॉस कल्चरमध्ये चाललेलो आहोत. ते काजवे पकडायचे, बाटलीत भरायचे, घरात आणायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे, बॉटलमध्ये ठेवायचे आणि मग तो मिळमिळायला लागला की मग बेसिकली आपल्याला कळतं की आपलं काजव्याचं आयुष्य कसं आहे. काजव्यांचं आयुष्य संपल्यानंतर खरं आपलं प्रॅक्टिकल जीवन सुरू होतं. म्हणजे नागपंचमीला आपण मी मगाशी आता मुलांची परीक्षा घेतली, परीक्षा नाहीच घेतली, म्हणजेच तुमच्याबरोबर संवाद साधत होतो. तुम्ही खरंच खूप सुंदर डिशेस बनवल्या होत्या. मी मगाशी म्हणालो की सर माझं जेवण झालेलं आहे इकडे आणि टाकळ्याच्या भाजीचं प्रमाण एवढं मोठ्या प्रमाणात होतं की मला पित्त पण होणार नाही आणि वात पण होणार नाही कधीच आयुष्यात, कारण 40 पेक्षा जास्त टाकळ्याच्याच भाज्या खाल्ल्यात मी आज. पण खरं सांगतो, I seriously take my note madam, your students are brilliant with the hands of cooking. It is my word sense of my appreciation of 16 years. आणि आता ते मुंबई विद्यापीठानं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी तयार केली आहे ना, त्याच्यामध्ये एक चान्स असा दिलाय की जे विद्यार्थी प्रॅक्टिकली ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांना जर इतर कुठल्या गोष्टींची आवड असेल तर तुम्ही त्यांना तो सब्जेक्ट देऊ शकता बास्केटमध्ये, व्हर्टिकलमध्ये जे बास्केट आहे. तर त्याच्यामधनं मला वाटतं की BCAच्या मुलांना मुलींना सुद्धा तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटचा एखादा अभ्यासक्रम द्या, कारण त्या सुद्धा खूप सुंदर शेफ आहेत असं मला इथे आता मी बघितलं, मी जाणवलं. तर याच्यामध्ये या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत की नागपंचमीला आम्ही त्या पातोळ्या नागाला समर्पित करतो. हा खऱ्या अर्थानं मला वाटतं की आपल्या जीवनशैलीचा भाग आहे. दुसऱ्या बाजूला आपण नद्यांची पूजा करतो. त्याचं कारण असं आहे की आमचा कोळी बांधव की जे समुद्रामध्ये असणारे जे बायोडायव्हर्सिटी आहे, जैवविविधता आहे, ती क्रूरपणे आम्ही संपवणारी माणसं नाही आहोत. याच्यासाठी आम्ही एक महिना त्यांची प्रजनन वाढवण्यासाठी आम्ही मासे खात नाही, हे आमचं मूळ कारण आहे. आणि तिसरं म्हणजे अत्यंत अतिशय महत्वाची गोष्ट, ज्या नद्या नाल्या आमच्या कोकणामध्ये आहेत तिथून ज्या नद्या पार्वती जसा नद्यांचा गाळ घेऊन आली त्या गाळांच्या मातीपासून तयार होणारी गणपतीची मूर्ती बनवावी आणि जिचं विसर्जन आम्ही त्याच पाण्यामध्ये करावं. म्हणजे विसर्जनाच्या वेळेला आणि गणपती आल्यानंतर आम्ही त्याची पूजा अर्चा कशाने करावी, तर आर्टिफिशियल फुलांनी करू नये, तर जे निसर्गामध्ये आहे त्याची फळं, त्याची फुलं, भारंगीची फुलं ही त्या ईश्वराला समर्पित करावी आणि रानभाज्यांचा नैवेद्य द्यावा. म्हणून रानभाज्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज एकदा पब्लिश होताना आपल्याला सगळ्यांना बघायला मिळत आहे. मी तुम्हाला सांगेन, सन 2015 पासून मी रानभाज्यांचं रानमाया, जिथं मी याला नाव दिलंय रानमाया 2025, याचं कारण असं आहे की तब्बल कोकणातल्या आजपर्यंत 48 रानभाज्यांचं कलेक्शन माझ्याकडे आहे. त्या रानभाज्यांपासून मी विविधांगी प्रोडक्ट बनवलेले आहेत. त्याचं पुस्तक मगाशी उल्लेख झाला की त्याचं पुस्तक आता काही दिवसांमध्ये ते निश्चितपणाने येऊ शकेल. एका इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये रानभाज्यांवरती मी एक रिसर्च पेपर माझा स्वतःचा पब्लिश केलेला आहे आणि त्याचा एक सध्या पेटंट बनवतो आहे रानमाया नावाचं, जे पेटंट मी रजिस्टर्ड ट्रेडमार्क म्हणून बनवणार आहे.
दुसराही सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की बालभारतीच्या पुस्तकामध्ये रानभाज्यांची ओळख असायला पाहिजे असा माझा स्वतःचा हट्ट आहे आणि तो हट्ट मी शिक्षण मंत्र्यांपर्यंत नक्की जाऊन पोहोचवणार आहे. इन्स्टेड ऑफ अदर थिंग्स जर आम्हाला आमच्याच संस्कृतीची ओळख निश्चितपणाने झाली तर भविष्यात येणाऱ्या ज्या आम्हाला अडचणी आहेत त्या अडचणी निश्चितपणाने थांबू शकतील आणि याच्यासाठी आम्हाला काम करणं हे फार आवश्यक आहे. मुद्द्यावर प्रसाद गावडे जो कोकणी रानमाणूस आहे, माझा फार चांगला मित्र आहे, पण ही माणसं आपल्याला माहित नाहीत हे खऱ्या अर्थानं आपलं शल्य आहे. कोकणातली सुशेगात जीवनशैली कशी असायला पाहिजे, कोकणातली रापण पद्धतीची मासेमारी जिवंत का ठेवायला पाहिजे, कोकणातल्या भाताच्या शेतीमध्ये लाल तांदळाचा भात जो घरात पूर्वी पिकवला जायचा, ज्याची बियाणं तयार होत नव्हती, अशासाठी ही कोकणी माणसांची संस्कृती. कारण ज्या ज्या गोष्टींमध्ये आम्ही हे सगळं पाहतो, आम्ही मंदिराकडे जातो, त्याचा जीर्णोद्धार करतो, पण जीर्णोद्धार करताना आम्हाला हे लक्षात पाहिजे की त्याच्या बाजूला आमच्याकडे असणारी आमची संस्कृती टिकवणारी स्पिरिच्युअल, म्हणजे ज्याच्यामध्ये आत्मा आहे, ज्याच्यामध्ये स्पिरिट आहे, ज्याच्यामध्ये स्पिरिच्युअलिटी आहे, ती स्पिरिच्युअलिटी आपण अडॉप्ट करणं हे फार गरजेचं असतं. याच्यासाठी आम्हाला संस्कृतीचं संवर्धन हे अत्यंत आवश्यक आहे. सर मगाशी मला म्हणाले की देरदेकर सरांचे माझा डिस्कशन सुरू होतं की कोकणातल्या माणसांना सोडून इतर लोकांना कोकण जास्त आवडायला लागलंय सध्या, कारण आम्ही आमच्या वाड्या बंद करायला लागलो, आमची घरं बांधणं बंद करायला लागलो आणि मग आम्ही मुंबईकडे जायला लागलो किंवा आम्ही शहरांचं अट्रॅक्शन वाढायला लागलो. मी तुम्हाला सांगतो की कोकणामध्ये आणखी 5 ते 7 वर्षानंतर रिव्हर्स मायग्रेशनला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेती हा सगळ्यात मोठा अस्पेक्ट असू शकणार आहे. ज्याच्याकडे शेती असेल त्याच्याकडे पॉवर असेल.